देव नटला ना ना परी भरुणी भुरला चराचरी. अरे किती देवा, अरे तुला नुसतं पाहावं ना, ते वर्णन करतात बघा. काय झालं तुझ्यासारखा देखना नाही. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला केसय, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला केसय. तळवे तळहात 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 टेकीत, तळवे तळहात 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 टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. शंकराचार्यांचं वर्णन आहे. शंकराचार्य सांगतात, देवा अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितं मधुरम हृदयं मधुरम गमनं मधुरम मधुराधिपती रखिलं मधुरम अधरम मधुरम वदनं मधुरम नयनं मधुरम हसितं मधुरम. तुझं चालणं, बोलणं, दिसणं, रुसणं, हसणं, पळणं सगळं गोड आहे. देवा विचार केला, जो दिसायला एवढा गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल. मग सहज विचार आला, ज्याचं हृदय एवढं गोड असेल त्याचं सांभाळणं किती गोड असेल. मग म्हणलं मिठी पडली बाबा तूच सांभाळ, इतका गोड सांभाळतोस, पण अनुभव आहे आम्हाला. तरले तरती हा भरवसा नामधारकाचा, भले भले सांगून गेले आम्हाला, त्या विश्वासावर तुझ्याशिवाय नाही बघ देवा दुसरीकडे नजर जात. कशाही स्वरूपामध्ये कसाही गोड असतो. करारविंदेन पदारविन्दं मुखारविन्देन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरि मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. बोला श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
जीवे पिबस्वामृत अमृत पिब, जीवे पिबता अमृत अमृत पिब, गोविंद दामोदर माधवेती. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव. नाहीच रे देवा, कुठल्याही रूपामध्ये. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. सीता साथ लेके, धनुष हाथ लेके चले आना प्रभु जी चले आना. कुठल्याही रूपामध्ये, मला माहित आहे रूप कुठलंही घे, आमच्यासाठी जनाई जे म्हणतं ना, तुकोबाराय म्हणतात, तू गुरु पण तुकोबारायांचा विठ्ठल कुळीचे, विठ्ठल वीत गोत, विठ्ठल माय बाप चुलता, बहीण बंधू भ्राता. माऊली म्हणतात तू गुरुबंधू पिता, तू अमुची इष्ट देवता, तू सदा रक्षदा आपदी अमोते. गुरु बंधू माय बाप कुठल्याही रूपात येशील, पण आमचं रक्षण करायला विसरणार. तुझा अवतारच आमच्या कल्याणासाठी. अवतार तुम्हा उद्धराया जन. ताकद आहे रे दादा, खूप सांभाळतो तो, खूप जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केली सतुआई, लेकरांची सेवा केली सतुआई, कस पांग फेडू कस हो तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला, माय बापा जन्मभरी सेवा तुझ्या पावलांची, जन्मभरी सेवा तुझ्या पावलांची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती, माऊलीत मूर्ती, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. किती करशील देवा? फिरत्याचा का वरती देशी, फिरत्याचा का वरती देशी मातीला आकार विठ्ठला तू
वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
आकाशी झेप रे पाखरा, आकाशी झेप रे पाखरा.
सोनी सोन्याचा पिंजरा, सोनी सोन्याचा पिंजरा, सोन्याचा पिंजरा.
याच्या सगळ्याच्या बदल्यात आम्हाला एवढंच करायचंय, पाहुली चाटती.